सायन रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. रुग्णालयाच्या बाहेर निदर्शनं करत राज्यभर सुरू असलेल्या आंदोलनात हे डॉक्टर सहभागी झालेत. कोलकात्यातील महिला डॉक्टरवर अत्याचार आणि तिची नंतर हत्या करण्यात आलेली होती. त्यानंतर या विरोधात आता राज्यभरात देशभरात आंदोलनं सुरू आहेत आणि त्यातच आता सायन रुग्णालयातील निवासी डॉक्टर सुद्धा काम बंद आंदोलन करत निषेधार्थ सहभागी झाले. दृश्य आहेत सायन रुग्णालयातील. देशभर सध्या निवासी डॉक्टरांचं आंदोलन सुरू आहेत. वेगवेगळ्या प्रकारे काही ठिकाणी संप पुकारून, काही ठिकाणी निदर्शनं करून कोलकात्यामधल्या निवासी डॉक्टरच्या वरील बलात्कार आणि हत्या प्रकरणाचा निषेध नोंदवला जातोय. या प्रकरणी आता सीबीआय तपास करणार आहे. मात्र यानंतरच देशभरात निवासी डॉक्टर रस्त्यावर उतरलेत. काही ठिकाणी काम बंद करून तर काही ठिकाणी निदर्शनं करत या संपूर्ण प्रकरणाचा निषेध नोंदवला जातोय. सायन रुग्णालयातले दृश्य आपण पाहतोय. तर त्यांच्याशी, या डॉक्टरांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
कोलकाता येथे महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे आणि त्याच अनुषंगाने mumbai आणि maharashtra तले डॉक्टर जे आहेत ते संपावर गेलेले आहेत, काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे.
हे आंदोलन याच्यासाठी आहे की अशा प्रकारची घटना भारतामध्ये पुन्हा घडू नये यासाठी मुळात हे आंदोलन चालू आहे. पीडितेला न्याय मिळायला हवा. जे कोण दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ती पण फास्ट ट्रॅक कोर्टात झाली पाहिजे.
त्या डॉक्टरांसाठीही किंवा कुठल्याही डॉक्टरसाठी हॉस्पिटल हे दुसरं घर असतं. जर तो तिकडे सेफ नाही आहे, ही गोष्ट इंटरनल आहे का एक्सटर्नल मॅटर हे आम्हाला माहीत नाही, पण ही झाली आहे आणि ती सेफ्टीचा प्रश्न येतो. आज जर एक डॉक्टरांसोबत असं होत आहे, तिच्या आई वडिलांवरती काय वाटत असेल, त्यांची आई मुली लांब लांब राहून जाऊन त्यांची रेसिडेन्सी करत असतात, ती त्यांचं पी एम बी बी एस करत असतात. दरवेळी डॉक्टरांवर, महिलांवर अत्याचार होत राहतात, ते मेंटल होतात, ते फिजिकल होतात ते, पण या गोष्टी लपल्या जातात. ते आता सेफ वाटत नाही आहे, राग येतो, घीण येते.
आम्हाला रिटर्नमध्ये काही मिळालेलं नाही आहे. सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट हा दहा ते बा दहा ते बारा वर्षांपासून फक्त तोंडी सांगितला जातोय, तो कुठेही पेपरवर येत नाही आहे. त्या ज्याच्याद्वारे आम्हाला रेस आमच्या डॉक्टर्सला आम्ही सेफ फील करू शकतो हॉस्पिटल्समध्ये, एवढी आमची तेवढीच मागणी आहे.
मागण्या ज्या आहेत त्या लेखी मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहणार असल्याचं डॉक्टर जे आहेत ते सांगतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश भालेराव, Manoj Kulkarni, Zee चोवीस तास, mumbai.